सखाराम आणि तुकाराम दोन शेतकरी होते. या दोन शेतकऱ्यांचे शेजारी शेजारी घर होते. त्यांच्या घरासमोर एक मोठं पिंपळाचं झाड होतं. झाड सखारामच्या घरासमोर होतं म्हणून ते त्याच्या मालकीचं होतं. झाड मोठे डेरेदार होते. झाडांची खूप चांगली सावली पडत असे. एक दिवस तुकाराम या झाडाच्या सावलीमध्ये झोपला होता हे सखारामने पाहिले. त्याने त्याला उठवले आणि हे झाड माझ्या मालकीचे असल्यामुळे तू त्याच्या सावलीत झोपू नको असे सांगितले. तुकाराम त्याला म्हणाला, अरे सखाराम, झाड जरी तुझ्या मालकीचे असले तरी थोडा वेळ मला इथे झोपू दे. सखाराम त्याला म्हणाला, वा रे वा, माझ्या मालकीचे झाड असल्यामुळे तू त्याच्या सावलीत झोपू नकोस. हळूहळू दोघे भांडणावर आले. त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांचे भांडण बघण्यासाठी जमले. दोघेही आपापली बाजू मांडत होते. कोणीही माघार घ्यायला तयार नव्हते. शेवटी तुकाराम म्हणाला, ठीक आहे, तुझे झाड असले तरी झाडाची सावली मला विकत दे. सावलीमध्ये बसण्यासाठी मी या झाडाची सावली विकत घेतो. अंगणातल्या झाडाचे पैसे मिळणार म्हणून सखाराम थोडा विचार करू लागला. शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, तू या झाडाच्या सावलीचे पन्नास हजार रुपये दे, म्हणजे तू या झाडाच्या सावलीचा मालक. तुकाराम घरामध्ये गेला आणि पन्नास हजार रुपये घेऊन आला. सर्व लोकांच्या समोर त्याने सखारामला पन्नास हजार रुपये दिले. एवढे पैसे मिळाल्यामुळे सखाराम चांगलाच खुश झाला आणि आनंदाने आपल्या घरात गेला. सर्व लोकही हा तमाशा बघत होते. दुसऱ्या दिवसापासून तुकाराम दररोज या पिंपळाच्या झाडाच्या सावलीत येऊन बसू लागला. जशी जशी सावली घरात सरकू लागली तसा तसा तो सखारामच्या घराच्या छपरावरही चढून बसायला लागला. सखारामला काही बोलता येईना, कारण त्याने पिंपळाच्या झाडाची सावली तुकारामला विकत दिली होती. असे काही दिवस गेले. सखारामला तुकारामच्या या वागण्याचा त्रास होत होता, पण त्याला काही बोलता येईना. काही झालं तरी किती दिवस गप्प बसणार? एक दिवस तो तुकारामला म्हणाला, माझं घर म्हणजे काय वाटलं तुला? घरात, ओसरीत, खोलीत कशाला शिरतोस? यावर तुकाराम शांतपणे म्हणाला, हे बघा महाशय, मी पैसे देऊन झाडाची सावली विकत घेतली आहे. सावली जिथे जाईल तिथे मी जाणार. तरी देखील सखारामचे समाधान झाले नाही. तो तुकारामला दरडावून म्हणाला, मी झाडाची सावली विकली आहे, घर नव्हे.
तुकाराम शांतपणे म्हणाला, पण मी कुठे म्हटलंय की घर विकलं आहे? जिथे सावली तिथे मी. आणि हे पहा, तुमच्या घरात जिथे सावली पडेल तिथे तुम्हालाही बसता येणार नाही, कारण त्या सावलीचे मी पैसे दिले आहेत. सखाराम चडफडत निघून गेला. त्याला काही करता आलं नाही. एक दिवस सखारामकडे पाहुणे आले. त्यांना झाडाच्या सावलीत थोडा वेळ बसवावे म्हणून सखाराम त्यांना घेऊन तेथे आला, तर तुकाराम तेथे घोरत पडला होता. सखाराम त्याला ओरडला, पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. परत भांडण सुरू झाले. लोक जमू लागले, पण भांडणाचे कारण कळल्यावर लोकांनी सखारामलाच मूर्ख ठरवलं आणि निघून गेले. शेवटी सखारामच्या नातेवाईकांनी त्याला सांगितले की तुकारामचे पैसे परत करून झाडाची सावली सोडवून घे. मग शेवटी सखाराम घरामध्ये गेला आणि पन्नास हजार रुपये घेऊन आला. त्याने तुकारामचे पन्नास हजार रुपये परत केले आणि आपली सावली सोडवून घेतली. त्या दिवसापासून सखारामने कानाला खडा लावला की सावलीसाठी आता कोणाशी भांडायचं नाही. तुकारामने त्याची चांगली कानउघडणी केली आणि हुशारीने आपले पैसे परत मिळवले.